या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
तमिळनाडूमध्ये झालेल्या हेलिकॉप्टरच्या भीषण अपघातात सीडीएस जनरल बिपीन रावत यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बिपीन रावत यांच्या पत्नी मधुलिका रावतसह अन्य 12 लष्करी अधिकाऱ्यांचा या अपघातात मृत्यू झाल्याने देशासाठी ही अत्यंत दुःखद बातमी आहे. संपूर्ण देश या घटनेमुळे हळहळल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सिन्नर शहरातील लालचौक परिसरातील सोनारदेवी मंदिरात परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत सीडीएस जनरल तथा सर्जिकल स्ट्राईकचे जनक बिपीन रावत यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बिपीन रावत हे देशातील पहिले सीडीएस अधिकारी म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते. सीडीएसचे काम लष्कर, हवाई दल आणि नौदल यांच्यात समन्वय साधणे आहे. संरक्षण मंत्र्यांच्या प्रमुख सल्लागारांपैकी रावत हे एक होते. तिन्ही सैन्यांमध्ये समन्वय साधण्याचे महत्त्वाचे काम त्यांच्याकडे होते. बिपीन रावत बुधवारी सकाळी दिल्ली विमानतळाहून सुलूर येथे दाखल झाले होते. त्यानंतर MI-17 या हवाई दलाच्या हेलिकॉप्टरने ते तमिळनाडूच्या वेलिंग्टनकडे निघाले होते. मात्र अचानक हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला आणि त्यात बिपीन रावत यांच्या पत्नीसह इतरही 11 जणांचा यात मृत्यू झाला. घटनेने देशभरात शोककळा पसरली. संपूर्ण देशाने सर्वांना श्रद्धांजली अर्पण केली. सिन्नर येथे रावत यांच्या प्रतिमेचे पूजन करून युवकांनी मेणबत्ती व दिवे पेटवून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी नगरसेवक प्रमोद चोथवे, माजी नगरसेवक चंद्रशेखर कोरडे, शैलेश येलमामे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, सुयोग पहिलवान, किशोर गुजराती, राजेंद्र पेटकर, अशोक तिकोने, राजेंद्र भडांगे, दिलीप मालपाठक आदींसह परिसरातील तरुणांनी एकत्रित येत श्रद्धांजली वाहिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या भारत देशाचे Chief of Army Staff Major General Bipin Rawat आणि त्यांच्या 11 सहकाऱ्यांचं हेलिकॉप्टर अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालेलं आहे. खरं म्हणजे बिपिन रावत हे आपल्या देशाचे पहिले चीफ ऑफ आर्मी स्टाफ म्हणून होते. सर्जिकल स्ट्राईक काय असते याची एक वेगळं उदाहरण त्यांनी सगळ्या जगाला दाखवून दिलं आणि भारत देशाला जो कोणी कुरापत काढेल त्याला भारतीय लष्कर कसं धडा शिकू शकतं याचंही उदाहरण त्यांनी सर्व जगाला घालून दिलं. अतिशय शूरवीर योद्धे म्हणून त्यांची कीर्ती सर्व जगात पसरलेली होती आणि अतिशय दुर्दैवी अपघातामध्ये त्यांचं निधन झाल्यामुळे आपल्या भारतीय लष्करी क्षमतेमधले मोठी क्षती, मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सिन्नर येथे नगरसेवक प्रमोद चोथवे, माजी नगरसेवक चंद्रशेखर कोरडे, शैलेश येलमामे, सुयोग पैलवान, किशोर गुजराती, राजेंद्र भडांगे, राजेंद्र पेटकर, दिलीप मालपाठक आणि परिसरातील अनेक तरुणांनी एकत्र येऊन त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एकत्र येण्याचं ठरवलं, त्यासाठीचा कार्यक्रम केला आणि परिसरातील नागरिक आणि तरुणांनी येथे मेणबत्त्या प्रज्वलित करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. सिन्नरकरांच्या वतीने बिपिन रावत, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्यासोबत दुर्दैवी निधन झालेल्या त्यांच्या सहकार्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
भारतीय सेना दलाचे सरसेनापती जनरल बिपिन रावत आणि त्यांचे सहकारी शूरवीर जे 11 जण हेलिकॉप्टरच्या दुर्घटनेत त्यांना मृत्यू आला. तसं बघता ही घटना व्हायला नको होती. त्यांच्यामुळे देशाला खूप मोठा एक चांगला जांबाज असा अधिकारी आपण आज हरवलेला आहे. सर्जिकल स्ट्राईकचे खरं म्हणलं तर तेच जनक आहेत. सर्जिकल स्ट्राईक त्यांच्यामुळे यशस्वी झाला आणि सगळी संकल्पना वगैरे सगळं जे काय प्लॅनिंग होतं ते जनरल बिपिन रावत यांच्याच मार्गदर्शनाखाली झालेलं होतं. असं एक शूर योद्ध्याला आणि त्यांच्या सहकार्यांना आपण भारत देशाने खरे आपण हे शूर पुत्र गमावलेले आहे. आज या परिसरातील नागरिकांच्या वतीने आणि सिन्नर शहराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.